चमचमीत मटण बिर्याणी.
नमस्कार मंडळी, मी मोनाली, मोनाली मराठी रेसिपीजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चमचमीत अशी मटण बिर्याणी बनवणार आहोत. चला तर मग बघूया मटण बिर्याणीची रेसिपी. सुरुवातीला आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पहिल्यांदा आपण काजू तळून घ्यायचा आहे. मस्त एक ते दोन मिनिट आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत हा काजू तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता काजू व्यवस्थित ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. इथे मी बारीक उभा कांदा चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये दोन चमचे मीठ घालून पंधरा मिनिट हा कांदा तसाच ठेवला आणि त्याच्यातलं मिठाचं पाणी काढून घेऊन आता आपल्याला हा ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. चला तर मग हा कांदा आपण तळून घेऊया. वरतीच आपल्याला हे पाच मिनिट ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. कॉन्स्टंटली हा कांदा हलवत राहायचा आहे. तुम्ही बघू शकता ह्याला ब्राऊन कलर यायला लागलेला आहे. मस्त क्रिस्पी असा आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. इथे आपण कांदा ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेतलेला आहे. आता आपल्याला हे मटण पहिल्यांदा मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला लागणार आहे
तीन टीस्पून मीठ आणि अर्धा लिंबाचा रस.
अद्रक लसूणची पेस्ट. दोन चमचे अद्रक लसूणची पेस्ट आपण यामध्ये ॲड करतोय. तुम्ही रेडीमेड अद्रक लसूणची पेस्ट जी मार्केटमध्ये अवेलेबल आहे ती वापरू नका, कारण त्यामध्ये प्रिझर्वेटिव्स ॲड केलेले असतात. फ्रेश लसूण आणि अद्रकची पेस्ट मी इथे करून घेतलेली आहे. शक्यतो फ्रेश लसूण आणि अद्रकच तुम्ही वापरा. धनेपूड, जिरापूड आपल्याला याच्यात ॲड करायची आहे. बिर्याणी मसाला दोन चमचे, एक चमचा हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि काळा मसाला पण यामध्ये दोन चमचे ॲड करतोय. दोन ते चार हिरवे मिरचीचे काप आपण यामध्ये ॲड करतोय आणि एक बारीक चिरलेला टमाटर आणि छोटी एक वाटी आपल्याला दही ॲड करायचं आहे. काजू आणि कांदा तळून घेतलेलं तेल आपण हे मॅरिनेट करण्यासाठी यूज करायचं आहे. तेल किंवा तुम्ही तूपही यामध्ये ॲड करू शकता. आणि हे मटण आपल्याला व्यवस्थित मसाले, पेस्ट बाकीचे आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक तास आपल्याला हे व्यवस्थित मॅरिनेट होऊ द्यायचं आहे.
तीन चार तासही तुम्ही याला व्यवस्थित मॅरिनेट करू शकता, परंतु जर तीन चार तासापेक्षा जास्त तुम्हाला ठेवायचं असेल तर मग तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याला एक तास सेट होऊ देऊया. यामध्ये आपण थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडी पुदिन्याची पाने ॲड करत आहोत. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, पुदिन्याची पाने आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, आणि एक तासासाठी आपण ह्याला मॅरिनेट होण्यासाठी झाकून ठेवूया. यामध्ये आपण फ्राय केलेला कांदा ॲड करतोय. तुम्ही इथे बघू शकता एक तासभर आपण हे व्यवस्थित मॅरिनेट करून झालेलं आहे. आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. तेल आपण पातेल्यात गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यामध्ये हे मॅरिनेट झालेलं मटण आपण ॲड करूया. तुम्ही बघू शकता ह्याला खूप छान तेल सुटलेलं आहे. एक अर्धा तास हे मटण शिजायला वेळ लागेल. व्यवस्थित हलवून घेऊन हे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान वाफलून निघतं. झाकून ठेवायचं आहे, परंतु पाच पाच मिनिटाच्या अंतराने हे हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली करपण्याची शक्यता असते. जाड बुडाचं पातेलं किंवा भांडं आपण इथे घेतलेलं आहे, त्यामुळे हे करपणार नाही. इथे आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, त्या पाण्यामध्ये आपण कच्चे मसाले टाकून घेणार आहोत. तमालपत्र, दोन तमालपत्र, एक मोठी इलायची फोडून ॲड करायची आहे. स्टारफूल आपण यामध्ये ॲड करायचं आहे एक ते दोन. यामध्ये आपण जावेत्री ॲड करायची आहे, एक ते दीड इंच दालचिनी, चार ते पाच काळी मिरी, चार ते पाच लवंग आणि शाही जिरा आपण यामध्ये ॲड करतोय. ह्या सर्व मसाल्यांचा खूप छान फ्लेवर भातामध्ये उतरतो. एक चार ते पाच मिनिट आपल्याला हे व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. इथे मी मोठा मोठा तुकडावाला बासमती तांदूळ दहा ते पंधरा मिनिट व्यवस्थित भिजवून घेतलेला आहे. आता हा आपण या उकळत्या पाण्यामध्ये ॲड करूया. यामध्ये दोन टीस्पून आपल्याला मीठ ॲड करायचं आहे.
व्यवस्थित हलवून घ्या हा तांदूळ आणि मोठ्या गॅसवरतीच आपल्याला पाच ते सहा मिनिट व्यवस्थित सत्तर टक्के आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता तांदूळ खूप छान फुललेला आहे. मसाल्यांचा खूप छान फ्लेवर याच्यामध्ये उतरतो. हा सत्तर टक्के आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर हे कसं चेक करूया, भाताचं एक शीत आपण दाबून बघायचं आहे. तीन ते चार तुकडे भाताचे शीताचे होतात, त्यावरून समजतं की हा सत्तर टक्के शिजलेला आहे. सत्तर टक्के शिजलेला भात आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यातलं जे काही पाणी आहे ते पाणी काढून टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान सुटसुटीत असा हा भात शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता मटणाला खूप छान अशी तरी सुटलेली आहे. मटणही आपल्याला सत्तर टक्के शिजवून घ्यायचं आहे. अर्धा तास हे मटण शिजण्यासाठी लागेल. मटण शिजेपर्यंत आपण एका वाटीमध्ये केसर भिजायला घातलेलं आहे. आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच माझ्या अशा नवनवीन चमचमीत आणि झणझणीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. लिंक बायोमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. इंस्टाग्रामवरही फॉलो करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता खूप छान मटण शिजलेलं आहे. आता आपल्याला यावर शिजवलेला भात ॲड करायचा आहे. इथे आपण भात यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. त्याच्यावरती फ्राईड केलेले काजू आपण ॲड करूया. थोडीशी कोथिंबीर आणि फ्राय करून घेतलेला कांदा आपण यामध्ये ॲड करायचा आहे. आता यामध्ये आपण वरून केसरचं पाणी ॲड करूया. त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि हे पाच मिनिट आपण झाकून ठेवूया. गार्निशिंग करून झाल्यानंतर आपण हे झाकून ठेवायचं आहे पाच मिनिट व्यवस्थित. मीडियम फ्लोवर आपल्याला हे पंधरा मिनिट शिजवून घ्यायचं आहे. ह्याला व्यवस्थित दम देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी मी तवा ठेवलेला आहे खाली आणि त्यावरती बिर्याणी आपण ठेवलेली आहे. एक दहा ते पंधरा मिनिट ह्याला आपण दम देऊन घ्यायचा आहे, म्हणजे हे मीडियम आचेवर व्यवस्थित शिजून निघेल. आता आपण हे उघडून बघूया. वाव, मस्त. तुम्ही बघू शकता खूप छान फ्लेवर आलेला आहे केसरचा.
अशा पद्धतीने गरमागरम चमचमीत अशी मटण बिर्याणी रेडी आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा कशी झाली आहे. मस्त कोशिंबिरीसोबत आपण मटण बिर्याणीचा आस्वाद घेऊया. तुम्ही बघू शकता खूप छान मटण शिजलेलं आहे. गरमागरम चमचमीत अशी मटण बिर्याणी तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.